તુ અધિકારી તુ અધિકારી પરવાનગી અમારે કાયદા શિકો નહોતા કાયદા તુ તો કાયદા પ્રશ્ન નિર્માણ કરતા तुम्ही कायदा तू भंग तुम्ही करताय तुम्ही करत तुम्ही परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली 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 बोलाच्या अधिकारात रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का सर कायदा मान पाय लागू neither, का तुमच्या पाय लागू पाय लागू का हे परवानगी आहे हे रद्द झाली तर पत्र तुम्ही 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 अधिकारी आहे तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत तुम्ही कायदा सुद्धा प्रश्न निर्माण करताय तुम्ही कायदा पाहिजे तु आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय तुम्ही करता गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह सांगता का कायदा तोडाच काम अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शहा जी सांगता का कायदा तोडाचं

कारण यांच्या बदल्या गेल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागत आहे ती परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित सभा साहेबांची परवानगी दाखवा ना की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणाच गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं रद्द परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजव सांगतो भाऊ वाह वायकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करायला भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला मी आपल्याला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ तुम्ही हे हे आम्हाला हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलतो मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास मंत्र्याची सुरक्षा इथे याणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं घ्यावं तिथं घ्यावं शकतो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय आणि मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्यावेळे परवानगी गेली कशी परवानगीचा टेबल ठेवला दुसरे आला परवानगीचा टेबल ठेवला कशी तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचन वाचन आम्ही परवानगी असताना आम्हाला युवका देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्त सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज नाही नाही परवानगी मी असं बोलणार नाही सहभागी असतात म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणत असतात म्हणजे त्यांना कायदा लागू नाही असं म्हणाल असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल स्टेज उभे करणे असं परवानगी असताना आमदार तिकीट भेटू शकते का असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी ते पत्र देतील तुम्ही त्यांची परवानगी सांगता